नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी आणि मी रिया रुपेश पवार आपलं सहर्ष स्वागत करते. दक्षिण महाराष्ट्र म्हणजेच कोल्हापूर, सातारा भागामध्ये गौरी गणपती सणासाठी विशेष अशी पारंपरिक गाणी गायली जातात. सासूरवासनीच्या कथा, व्यथा, झिम्मा फुगडी, सामूहिक गायन आणि नृत्य करून अतिशय सुंदरपणे प्रस्तुत केल्या जातात. ही अत्यंत अनमोल अशी भारतीय परंपरा आजही जपणं ही काळाची गरज आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांना घराबाहेर पडता यायचं नाही, पण या झिम्मा फुगडीच्या निमित्तानं त्या बाहेर पडायच्या, एकत्र यायच्या. त्यांच्या मनातील कलागुणांना तिथे एक चांगलं व्यासपीठ निर्माण व्हायचं. अगदी नागपंचमीपासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाची सांगता गौरी गणपती विसर्जनाने व्हायची आणि यामध्ये सासरहून आलेल्या माहेरवाशिणी अगदी दिलखुलास आपल्या सख्यांबरोबर या गाण्यांचा आनंद घ्यायचा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आमच्या या बातम्या आणि व्हिडिओ तुम्ही जर फेसबुक पेजला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
नमस्ते, मी कुमुदिनी अर्थात श्रद्धा पाटील सर्व माता भगिनींना गौरी पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्यापुढे एक सुंदर असं पारंपरिक गीत प्रस्तुत करू इच्छिते. गीताचे बोल आहेत बारा घरच्या बारा जणी. बारा घरच्या बारा जणी जमल्या अंगणी, अंगणात रमली ग माहेरची गाणी, अंगणात रमली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझ्या माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. आई बाबा दादा वहिनी सारे समाधानी, अंगणात रमली ग माहेरची गाणी, अंगणात रमली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझ्या माहेरचा वाडा, मीठ मोरानी दृष्ट कुणी काढा. हिरे मनके भरले होते वाऱ्याच्या लोचनी, अंगणात रमली ग माहेरची गाणी, अंगणात रमली ग माहेरची गाणी. माहेराच माहेराच दिस सुखात सरतील, मांडवात डोळ पाण्याने भरतील. माहेराच्या घरची मग होशी तू पाहुनी, अंगणात रमली ग माहेरची गाणी. माहेरचा लळा असा जीवाशी लागला, सासरी ग जीव आभाळी टांगला. अंगणात रमली ग माहेरची गाणी.